नमस्कार मित्रांनो, तुमचं जर शिक्षण डी एड किंवा B Ed झालं असेल आणि तुम्ही जर अभियोग्यता चाचणी दोन हजार पंचवीस दिली असेल तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठीच आहे. तर मित्रांनो, असं म्हणतात की लहरों से डरकर नैया पार नहीं होती और कोशिश करने वाले की हार नहीं होती. कारण की एक जीत से कोई सिकंदर नहीं होता और एक हार से कोई फकीर नहीं होता. म्हणून आपल्याला या परीक्षेमध्ये जर का कमी गुण मिळालेले असतील तरी पण नाराज व्हायची गरज नाही. हां, तुम्हाला जर जास्त गुण मिळाले असतील तर तुम्ही नक्कीच खुश होऊ शकता, आनंदी होऊ शकता, पूर्ण मिरवणूक काढू शकता. पण आपल्याला जर कमी गुण मिळालेले असतील तर मित्रांनो नाराज व्हायची गरज नाही. परीक्षा आहे, परीक्षेमध्ये या गोष्टी होतच राहतात. तर या व्हिडिओमध्ये आपण याच परीक्षेमध्ये नेमका घोळ झालेला आहे अशा प्रकारच्या विद्यार्थ्यांच्या कमेंट्स येत आहेत. तर घोळ झाला आहे का? काही विद्यार्थ्यांना चक्क शून्य गुण तर काहींना एकशे नव्वद गुण अशा प्रकारचा जर यामध्ये गुणांचा डिवायडेशन होत असेल तर खरंच यामध्ये घोळ झाला आहे का, या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये नक्कीच चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो बघा, मागील परीक्षा जी दोन हजार बावीसची टेट झाली होती त्या परीक्षेमध्ये सुद्धा जवळपास दोनशे पन्नास उमेदवारांना शून्य गुण होते. टेट दोन हजार बावीस टेट दोन हजार बावीस मध्ये जवळपास दोनशे पन्नास म्हणजे अडीचशे उमेदवारांना हे शून्य गुण होते. आणि आताची जी परीक्षा आहे दोन हजार पंचवीसची जी टेट परीक्षा आहे त्यामध्ये जवळपास टेट दोन हजार पंचवीस मध्ये जवळपास एकशे पंच्याऐंशी उमेदवारांना शून्य गुण आहे. ठीक आहे. आता मागच्या वर्षीची म्हणजे मागची जी परीक्षा झाली होती त्यामध्ये एकशे शहाऐंशी गुण घेणारा टॉपर होता आणि या वर्षीच्या परीक्षेमध्ये एकशे नव्वद गुण घेणारा टॉपर आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट्स आणि प्रश्न असे उपस्थित होत आहेत की दोनशे प्रश्न वाचून सोडवणे अशक्य आहे, यामध्ये एकशे नव्वद गुण घेणे इम्पॉसिबल आहे. ठीक आहे. आता काही काही उमेदवार त्याची परीक्षा घ्या, ज्या विद्या विद्यार्थ्यांनी एकशे नव्वद गुण घेतले आहेत त्या विद्यार्थ्यांची पुन्हा परीक्षा घ्या, परीक्षा रद्द करा, अशा भरपूर मागण्या करत आहेत. त्यानंतर जोपर्यंत निकाल लागायचा बाकी होता तोपर्यंत ज्या काही संघटना आहेत उमेदवारांच्या, ज्या काही शिक्षक शिक्षक भरती संदर्भातल्या D Ed B Ed student association किंवा इतर कोणत्याही ज्या काही संघटना आहेत त्या आजपर्यंत सगळे शांत होत्या, निद्रिस्त अवस्थेत होत्या. आणि आता पुन्हा जसा निकाल आला, निकाल हाती आला आणि आपल्याला अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळाले किंवा अपेक्षेनुसार मार्क मिळाले नाही, तेव्हा सर्व संघटना आणि विद्यार्थी सुद्धा जागृत झाले आहेत आणि आता सगळीकडे ॲक्टिव्ह, मग निवेदन देणे, केस टाकणे, अमका करणे, तमका करणे, ह्या अशा बऱ्याच गोष्टी या ठिकाणी आपल्याला आता घडून व्हायला दिसत आहेत.
तर खरंच यामागे सत्यता आहे का? तर एखादा उमेदवार दोनशे पैकी एकशे नव्वद गुण घेऊ शकतो का? हं तर दो एकशे नव्वद गुण घेऊ शकतो का आणि दोनशे पैकी शून्य गुण कसे? तर मित्रांनो बघा, दोनशे पैकी शून्य गुण हेही कुठेतरी न पटण्यासारखीच गोष्ट आहे किंवा पटण्यासारखीही गोष्ट आहे. कदाचित असंही होऊ शकतं की त्या उमेदवाराने फक्त टिक केलं किंवा टिक केलं तेव्हा तो प्रश्न टिक झाला नाही किंवा ऑप्शन टिक झाला नाही, फक्त save and next save and next झालं. असं माझ्याही बाबतीमध्ये घडलेलं होतं, कारण माझे सहा ते सात प्रश्न असे झाले होते की मी टिक केले परंतु ते प्रश्न टिक झाले नव्हते, फक्त सेव्ह अँड नेक्स्ट. मग मी नंतर बघितलं तेव्हा माझा जो प्रश्न होता तो लालच, जो साईडला जो आपल्याला लाल रंगाचा डब्बा असतो ना त्यामध्ये लालच प्रश्न दिसतो. तो प्रश्न जर आपण सोडवला तर ग्रीन होतो, नाही सोडवला तर लाल असतो. तर तो मला त्या ठिकाणी लालच दिसला. मग माझ्या लक्षात आलं <clears throat> की मी तर प्रश्न सोडवलेला आहे आणि हा प्रश्न कसा लाल रंगामध्ये दाखवत आहे. मग मी पुन्हा जेव्हा त्याला रिओपन केलं <clears throat> रिओपन केलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की त्या ठिकाणी एकदम असं बारीक असं डॉट होता, ऑप्शनचे असे बारीक बारीक डॉट होते, त्यावर बरोबर कर्सर नेऊन कम्प्युटरचा आपल्याला टिक करावं लागत होतं. होऊ शकतं कदाचित, मी असं म्हणत नाही की या उमेदवारांनी असंच सोडवलं असं माझं मत नाही, पण होऊ शकतं कदाचित त्यांनी काय केलं असेल, या ठिकाणी जो काही ए बी सी डी जो काही ऑप्शन आहे किंवा प्रश्नाचा पर्याय आहे, ठीक आहे ना, या ठिकाणी जो काही पर्याय आहे ह्या पर्यायावर क्लिक केलं त्यांनी, या जो हा या ठिकाणी जो गोल होता, छोटावाला डॉट होता, त्या छोट्यावाल्या डॉटवर टिक केला नसेल आणि पटपट त्यांनी बाजूला जो आपल्याला एक बार दिसतो, या या उजव्या कोपऱ्यात आपल्याला जो कम्प्युटर स्क्रीनवर बार दिसतो त्या बारवर जर क्लिक केलं नसेल तर फक्त सेव्ह अँड नेक्स्ट असं जरी झालं असेल तरी पण मित्रांनो ते प्रश्न तुमचे सोडवून झाले नाही, फक्त save and next save and next झाले, म्हणजे तुमचं उत्तर ग्राह्य धरल्या गेलं का नाही. म्हणून त्या ठिकाणी असंही होऊ शकतं. पण बऱ्याच उमेदवारांचं असं म्हणणं आहे की डी एड बी एड धारक जे अभियोग्यता चाचणीची तयारी करत आहेत किंवा ज्यांनी पेपर दिला ते असं करू शकणार नाही. निदान त्यांना हे आपण काही काही उमेदवार म्हणत आहेत की अंदाधून गोळ्या झाडल्या तरी पण जवळपास पन्नास ते शंभर प्रश्न बरोबर येण्याचे चान्सेस आहेत. हो, नक्कीच आहेत, मी तुमच्या या मताशी सहमत आहे. कारण मागच्या भरतीमध्ये बरेच असे उमेदवार होते की ज्यांनी अभ्यास केला नव्हता तरी त्यांना एकशे दहा एकशे वीसच्या आसपास मार्क होते दोन हजार बावीसच्या टेटमध्ये, आणि ते लागलेले सुद्धा त्यांनी स्वतः सुद्धा स्वतः कबूल सुद्धा केला आहे की प्रश्न वाचायला वेळ मिळत नव्हता, प्रश्न परीक्षा अशी होती, त्यामुळे मला काही कळत नव्हतं, मी अंदाजून गोळ्या मारून आलो तरी मला इतके मार्क मिळाले. मला हेच नवल वाटायला लागलं की मला इतके मार्क मिळाले कसे. ठीक आहे, तर होऊ शकतं मानतो मी, पण असंही होऊ शकतं की प्रत्येकच प्रश्नाचं उत्तर आपण चुकीचा चुकीचा सोडवत गेलो. कारण पर पर्याय असतात आपल्याजवळ चार, त्यापैकी जेव्हा पर्यायाला पर्याय होता तेव्हा आपण दुसऱ्याला टिक केलं, दुसरा होता तेव्हा तिसऱ्याला टिक केलं, तिसरा होता तेव्हा कोणता तरी वेगळाच टिक केला. आणि होऊ शकते की त्यांनी अंदाजून गोळ्या चालवण्याच्या चक्करमध्ये पूर्णच्या पूर्ण किंवा दोनशे प्रश्न सोडवण्याच्या भानगडीत, बघा दोनशे प्रश्नाला टाइम मॅनेजमेंट करणे, त्यानंतर तो स्क्रीन कम्प्युटर स्क्रीनवरचा प्रश्न इकडच्या तिकडे सरकवणे, खाली वर सरकवणे, यामध्ये वेळ जात होता. त्यामुळे होऊ शकते की त्यांनी दोनशे प्रश्न व्हायच्या चक्करमध्ये सगळेच्या सगळे प्रश्न चुकवले असावेत. चुकणार तर नाही, पण चुकवले असावेत असा आपला अंदाज या ठिकाणी आपण सांगू शकतो. त्यानंतर ह्या आता ज्या उमेदवारांना शंभर पेक्षा कमी गुण आहेत, शंभर पेक्षा कमी गुण आहेत, ठीक आहे. आता ज्या उमेदवारांना शंभर पेक्षा कमी गुण आहेत किंवा समजा एकशे एकशे दहा, एकशे एकशे वीसच्या घरामध्ये ज्यांना गुण आहेत किंवा त्यापेक्षा कमी गुण आहेत. आता मित्रांनो बघा, एकशे पंधरा प्लस घेणारे जवळपास पस्तीस हजार उमेदवार आहेत, पस्तीस हजार ते चाळीस हजारच्या घरात उमेदवार आहेत. मग यापेक्षा जे खालचे उमेदवार आहेत त्यांना माहीतच आहे की आम्ही या परीक्षेतून किंवा या भरतीमधून बाद होणार आहोत, आमचं या ठिकाणी नंबर लागणार नाही, असे बऱ्याच उमेदवारांचं या ठिकाणी मत आहे. पण या आधीच्या व्हिडिओमध्ये मी त्यांना सांगितलं आहे की तुम्हाला हॉरिझॉन्टल कॅटेगरीचा म्हणजे समांतर आरक्षणाचा आणि इतर जे काही तुमचे बेनिफिट्स आहेत त्याचा जर फायदा या ठिकाणी मिळाला तर तुम्हाला शंभरच्या खालीही तुम्ही लागू शकता. लागणार असं म्हणत नाही, पण लागू शकता. आता बघा, ज्या उमेदवारांना जवळपास शंभरच्या घरात मार्क आहेत त्यांना वाटते की मला पंधरा वीस मार्क जास्त यायला पाहिजे होते, म्हणजे मी कमीत कमी रेंजमध्ये असतो, म्हणजे मी तरी फायनलच्या लिस्टमध्ये आलो असतो, असं त्यांना वाटत आहे. त्यामुळे बरेच उमेदवार या ठिकाणी काय करतात, परीक्षेवर आता ताशेरे ओढवत आहेत. परीक्षा रद्द करा, परीक्षा परीक्षेमध्ये घोळ झाला, स्कॅम झाला, या ठिकाणी पैसे देऊन लागले. तर बरेच उमेदवार म्हणत आहेत की त्या टेट परीक्षेच्या आधी आम्हाला कॉल येत होते. पण त्या मित्रांनो, आपल्याकडे त्या संदर्भात कोणतेही पुरावे असल्याशिवाय कोणताही आरोप करू नये असं माझं स्पष्ट मत आहे. ठीक आहे. त्यानंतर हा जो एकशे नव्वद गुण घेणारे जे उमेदवार आहेत, ठीक आहे, हे घेऊ शकतात का? तर हो, घेऊही शकतात आणि घेऊ पण शकत नाही. आता मित्रांनो, बऱ्याच यूट्यूब चॅनल्सवर किंवा याच्यावर सोशल मीडियावर विद्यार्थ्यांच्या कमेंट येत आहेत की जो एकशे नव्वद गुण घेणारा उमेदवार आहे त्याला बिलो शंभर मार्क होते मागच्या टेटमध्ये आणि अचानक कसे काय याचे एकशे नव्वद, असा कोणता चमत्कार झाला किंवा यानं असा कोणता अभ्यास केला, अशा प्रकारचा प्रश्न विचारला जातोय. तर नक्कीच बऱ्याच उमेदवारांचे जवळपास दोन हजार बावीसच्या तुलनेत चाळीस चाळीस पन्नास पन्नास मार्क सुद्धा वाढलेले आहेत. तर ह्या विद्यार्थ्याला होऊ शकते की दोन हजार बावीसच्या टेटमध्ये झटका बसला असेल आणि त्याने जो जिद्दीने आणि जोमाने मेहनत केली असेल आणि त्यानं हे सत्यात उतरवून दाखवलंही असेल. पण बऱ्यापैकी काही ठिकाणी संभ्रमही असा निर्माण होते की हो, एकशे नव्वद जर गुण म्हटलं तर एकशे नव्वद गुण म्हटल्यावर नाईन्टी फाईव्ह पर्सेंट ॲक्युरेसी लागते. नाईन्टी फाईव्ह पर्सेंट ॲक्युरेसी घेणे हे काही साधारण गोष्ट नाही. तर यामध्ये नेमके काय घोळ आहे किंवा काय ख खरं आहे खोटं आहे ते I B P एसलाच माहीत, आपण यावर काही बोलू शकत नाही, कारण आपल्याकडे अजूनही पुरावा नाही. आणि ज्या उमेदवारांकडे पुरावे असतील त्या सर्वांनी पुरावे गोळा करा आणि आपण सगळ्यांनी <clears throat> परीक्षा पदे परीक्षा परिषदेविरोधात कोर्टात आपण दा याचिका दाखल करू शकतो, पण बिना गुणाचे आरोप कोणीही करायचं नाही. कारण मित्रांनो, मागील टेटमध्ये सुद्धा असंच झालं होतं. जी एक विद्यार्थिनी होती, महिला उमेदवार, तिला एकशे शहाऐंशी गुण होते, तिच्यावर सुद्धा अशाच प्रकारचे ताशेरे उडवले जात होते. हिने सेटिंग केली, हिने पैसे देऊन स्कॅम केला, डमी उमेदवार उभा केला परीक्षा सोडवण्यासाठी, असे भरपूर नको नको ते आरोप होत होते. तेच आरोप आता या उमेदवारासंदर्भात सुद्धा व्हायला लागलेले आहेत. पण यामागे खरी सत्यता आहे का? तर मित्रांनो, काही म्हणतात की नॉर्मलायझेशन झाला नाही, नाही झाला, नॉर्मलायझेशन व्हायला पाहिजे होतं, ह्या प्रक ह्या स्ट्रक्चरमध्ये मार्क द्या, त्या स्ट्रक्चरमध्ये मार्क द्या, नॉर्मलायझेशन करून द्या, असं झालं तसं झालं. पण नॉर्मलायझेशन झालं असावं, कारण I B I B P एसने घेतलेल्या परीक्षेत मागच्या वेळेस सुद्धा नॉर्मलायझेशन करून दिलं होतं असं त्यांचं स्पष्ट मत होतं. या ठिकाणी तसा स्पष्ट उल्लेख त्यांनी केलेला नाही आहे, परंतु कदाचित नॉर्मलायझेशनमुळेच काही उमेदवारांचे गुण हे नव्वद झाले असतील तर काही काही उमेदवारांचे गुण हे म्हणजे एकशे नव्वद किंवा शून्य झाले असतील. कमी जास्त नॉर्मलायझेशनचा तो फरक पडू शकतो, त्यामुळे ते होऊ शकतात. कारण बघा, एकशे नव्वद घेणे जर पॉसिबल जर गुण नसतील तर मी तुम्हाला या ठिकाणी हमखासपणे सांगतो, मागील तलाठी भरतीमध्ये पहा, मागील तलाठी भरती जी होती ती भरती टी सी एसने घेतली होती, टी सी एसने, त्यामध्ये एकशे चार सॉरी दोनशे चार गुण घेऊ शकतो. कितीपैकी? दोनशे पैकी दोनशे चार गुण होऊ शकतात. तर टेट परीक्षेमध्ये शंभर पैकी एकशे सॉरी दोनशे पैकी एकशे नव्वद गुण हे होऊ शकतात. कधी? नॉर्मलायझेशन मुळे. ठीक आहे, नॉर्मलायझेशनमुळे हे होऊ शकतात. कारण मग मित्रांनो, नॉर्मलायझेशनच्या सिस्टममध्ये काहींचे मार्क वाढतात तर काहींचे गुण कमी होतात. आता या ठिकाणी मित्रांनो एक पेपरला न्यूज आली होती की एकशे नव्याण्णव गुण सोडवून सॉरी एकशे नव्याण्णव प्रश्न सोडवून फक्त शून्य गुण मिळाले. पहा, प्रश्न सोडवले एकशे नव्याण्णव आणि गुण मिळाले शून्य. बघा, मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहे. तर प्रश्न सोडवले एकशे नव्याण्णव आणि गुण मिळाले शून्य. या ठिकाणी एका महिला उमेदवाराने या ठिकाणी आपली जी भावना आहे ती व्यक्त केली आहे आणि ती भावना वर्तमानपत्राच्या माध्यमातून छापून आली होती. यामध्ये त्या ठिकाणी दिलं होतं की मागच्या वर्षीच्या परीक्षेमध्ये मला चांगले गुण होते आणि या परीक्षेमध्ये मला शून्य गुण मिळाले आहेत, हे कसं तर होऊ शकतं मित्रांनो. पहा, आपण असं म्हणत की नाही की घोळ झाला नाही किंवा काही नाही, पण आपल्याकडे जर पुरावे असतील तेव्हाच आपण आरोप करू शकतो, ठीक आहे, अन्यथा आपल्याला आरोप करण्याचा काही अधिकार नाही. आता आपण म्हणतो की ह्या उमेदवारांनी दीडशे प्लस गुण घेतलेच कसे? आता दीडशे प्लस गुण घेणारे जे उमेदवार आहेत त्यांच्या बुद्धिमत्तेवर आपण वैयक्तिकरित्या संशय व्यक्त करू शकत नाही. नेमकं त्यांनी कशा पद्धतीने अभ्यास केला, त्यांनी काय क्रायटेरिया योजला होता, परीक्षेसंदर्भात कशी तयारी केली होती, याबद्दल मित्रांनो आपण कोणावरही वैयक्तिकरित्या संशय घ्यायचा नाही. जर तुम्हाला वाटतंय जर तुम्हाला वाटत आहे की या परीक्षेमध्ये नक्कीच घोळ झाला आहे तर त्या विरोधात तुम्हाला काहीतरी आपल्याजवळ सबूत जमा करायचे आहे, सबूत जमा करा आणि त्यानंतर आपण लढा द्यायचा आहे. कोणाविरोधात? तर परीक्षे पद्धती विरोधात, I B P S किंवा परीक्षा परिषदेविरोधात, एखाद्या प्रत्यक्ष एखाद्या कॅन्डिडेट विरोधात नाही. त्याची आपली काही वैयक्तिक दुश्मनी किंवा वैर नाही. त्यांनी किती मेहनत केली हे त्यांनाच माहीत आहे. कारण मित्रांनो, परीक्षा जर रद्द झाली तर बरेच उमेदवार हे येजबार होतात, हेही लक्षात असू द्या. कारण बऱ्याच उमेदवारांनी चार चार पाच पाच वर्षापासून दोन हजार सतराच्या टेटपासून मी शिक्षक होणार शिक्षक होणार याच आशेवर अभ्यास केलेला आहे. त्यामुळे विनाकारण कोणतेही आरोप करायचे नाही आणि आपल्याजवळ प्रूफ असल्याशिवाय कोणतेही मत व्यक्त करायचं नाही. त्यासाठी आपल्याला सर्वात आधी आपल्याला प्रूफ जमा करावे लागतील, कारण सात सात आठ आठ वर्ष अभ्यास केल्याच्या नंतर आता काहींना कुठेतरी यश मिळालेलं आहे. बरेच उमेदवार असे आहेत की ज्यांना आता एकशे पन्नास पेक्षा जास्त मार्क मिळाले, एकशे चाळीस पन्नासच्या उमेद घरात मार्क मिळाले आहेत. त्यामध्ये आपण काही असं म्हणू शकत नाही की सर्वांचा चांगलाच अभ्यास होता, काहींचे बॅ गुड लकही असू शकतात आणि ज्यांना शंभरपेक्षा खाली आले त्यांचे काहीचे बॅड लकही असू शकतात. त्यामुळे भरती प्रक्रियेवर किंवा एकंदरीत जी काही परीक्षा आहे त्याच्यावर आपल्याला मत व्यक्त करताना विना पुराव्याशिवाय कुठेही आपल्याला न्याय मागता येणार नाही. आपण कोर्टात जरी गेलो तरी ती आपली याचिका फेटाळून लावल्या जाईल. त्यामुळे कोणताही पाऊल उचलताना संयमानेच पाऊल उचलावे अशी माझी विनंती आहे सर्वांना. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटते तुमचं मत नक्की कमेंटमध्ये नोंदवा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये.